दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राच्या राजकारणात फॅमिली ड्रामा पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरे बंधू एकत्र आलेत. तब्बल वीस वर्षांनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. मात्र त्यापाठोपाठ आता रायगडमध्ये तटकरे कुटुंबही एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. सुनील तटकरेंच्या वाढदिवसानिमित्त तटकरे कुटुंबियांचं मनोमिलन झालेलं दिसतंय. आधी पवार, नंतर ठाकरे आणि आता तटकरे कुटुंब एकत्र आले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर निर्माण झालेला दुरावा संपवून पवार कुटुंब अनेकदा एकत्र आलंय. त्यानंतर तब्बल वीस वर्षांनंतर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत आणि आता सर्व मतभेद सारून रायगडमध्ये तटकरे कुटुंबही एकत्र आले. राजकारणात गेल्या बारा वर्षांपासून तटकरे कुटुंबियांत निर्माण झालेला दुरावा अखेर दूर झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंच्या वाढदिवसानिमित्त तटकरे कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. एकेकाळी एकत्र असणारं तटकरे कुटुंब राजकीय मतभेदामुळे एकमेकांचे राजकीय वैरी बनले होते. माजी आमदार आणि सुनील तटकरेंचे मोठे बंधू अनिल तटकरे यांनी वेगळी चूल मांडली, तर माजी आमदार आणि पुतणे अवधूत तटकरे यांनी शिवसेना व नंतर भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानं ही दरी अधिकच वाढली होती. बारा वर्षात दोन्ही कुटुंबांचा संपर्क पूर्णपणे तुटला होता. मात्र सुनील तटकरे यांच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त हे सर्व कुटुंबीय एकत्र आले. त्यामुळे तटकरे कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी देखील कुटुंबियांचं स्वागत केलं आणि मग रंगली ती आनंदाची मैफिल. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.